सर्व माझ्या रसिक बांधवांना जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान, जय भारत. या ठिकाणी पुन्हा एकदा मी माझे काही मनोगत करणारे व्यक्त. तत्पूर्वी जर माझ्या यूट्यूब चॅनलला अजूनही कुणी नवीन जर तुम्ही असेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईबर करा आणि असेच काही माझे विचार आणि दैनंदिन आलेले अनुभव याचे जे व्हिडिओ मी करते ते तुमच्यापर्यंत पोचतील. तर मला आज का आठवण करून द्यावी वाटली की जे काही गेल्या चोवीस तेवीसला जे घडलं, जे मागच्या पाच सहा दिवसापूर्वी काश्मीर या ठिकाणी, त्यामध्ये जे आपले सव्वीस जणं मारले गेले त्यांना मी प्रथम भावपूर्ण श्रद्धांजली आणि अत्यंत दुःख इतकं झालेलं आहे मनाला खूपच. तर ह्या पाकिस्तानचा मी जाहीर निषेध करते आणि पाकिस्तान मुर्दाबाद, कारण की ह्या भारत देशावर आमचं अफाट प्रेम आहे आणि म्हणून एक त्याच काळातली गलती आहे. कोणत्याही जाती धर्मावर मी बोलणार नाही, चुकलं तरी मला माफ करा, परंतु तशी वेळच आहे ही बोलण्याची की ज्या वेळेस महात्मा गांधींनी देश फाळणी झाली देशाची, त्यावेळेस ज्यावेळेस पाकिस्तानमध्ये काही मुस्लिम पाठवण्यात आले त्यावेळेसच त्यांनी सगळेच मुस्लिम का नाही पाठवले गांधींनी? आत्ता त्यांच्या कितीतरी पिढ्या गेल्या आणि ते सुद्धा आता या भारतीय नागरिक आहेत आणि ह्या भारताचे ते सुद्धा आहेत. तर मला एक मुस्लिम माझ्या बांधवांना सल्ला द्यायचा आहे, पाकिस्तानसाठी जे होतंय प्लीज कृपा करून जर कुणी पाकिस्तानमध्ये तुमचा पाहुणा असेल किंवा त्या पाहुण्यांना तुम्ही घरात थारा देत असताल तर देऊ नका, कारण या भारत देशावर तुमचं प्रेम आहे का त्या पाकिस्तानातल्या पाहुण्यावर किंवा त्या माणसावर तुमचं प्रेम आहे?
ही मला सगळ्यांना एक गोष्ट माझ्या सांगावीशी वाटली आणि म्हणून मी या ठिकाणी, तर तुम्ही ह्यांना थारा देऊ नका. कारण की आज ते अठ्ठावीस जणं मारले, परंतु असं म्हणतात शत्रूला कधी कमजोर समजू नाही. आज तुम्ही ते अठ्ठावीस मारले, परंतु उद्या तुमचे किती मरतील. तर हे युद्धानं युद्ध असंच वाढत जाईल, चालत राहील, याचा विचार कुठंतरी या पाकिस्तानने सुद्धा करायला पाहिजे की तुम्हीसुद्धा तिथलचे जे काही पुढारी असतील, जे आतंकवादी पाळून ठेवलेले आहेत, जे तुम्ही काही गुंडे पाळून ठेवलेत त्या ठिकाणी भारताचा, भारतातल्या माणसांचा छळ करण्यासाठी, त्यांना संपवण्यासाठी, त्या तिथलच्या मी अधिकाऱ्यांना सांगते की मूर्खांनो, तुमच्यामुळं तुमचं राजकारण होतंय, पण गरिबाचा जीव जातोय. तसे तिथंही काही गरीब लोक असतील तर तुम्ही कुठल्या बिळात घुसून बसताल, परंतु जीव सर्वसामान्याचा तिथं जातोय आणि सर्वसामान्याचा हाल त्या ठिकाणी होत्यात. तर सॅल्यूट करते की जे होते आमचे राहिलेले त्या ठिकाणी फिरायला गेलेले पर्यटक बांधव, भारतीय नागरिक, तिथलच्याच काही काश्मीरच्या मुस्लिमांनी त्यांची मदत केली, त्यांना तर मी धन्यवाद देते. आणि विशेष अजून एक गोष्ट सांगायची, पुन्हा पुन्हा मला आठवण करून द्यायची की इथलच्या माझ्या कोणत्याही मुस्लिम बांधव असेल किंवा कुणीही असेल, पाकिस्तानच्या माणसांचा पुळका येऊ देऊ नका. आणि हे कुठंतरी थांबलं पाहिजे. हे पाकिस्तानाला सुद्धा कळलं पाहिजे की त्यांनी नमतपणा घेतला पाहिजे. त्याला असं वाटतं की मीच मी लय मोठा आहे, मी काही बी करू शकतो, परंतु भारतसुद्धा कमी नाही, भारतसुद्धा सगळं काही करू शकतो. आणि भारताला कोणी कमजोर समजू नाही, मग तो चीन असेल, मग तो कोणताही देश असू द्या, परंतु तुम्हीच आमच्या भारतात घुसून आमच्या हद्दीत आमच्या तुकडा तुकडा तुम्ही जमिनीचा तिकडं लांबवून घेतलाय आणि भिंती अलीकडं अलीकडं सरकवल्यात. गैरकानूनी तुमचं युद्ध आहे, तुमचं भांडण आहे. चीनला पण सांगते आणि पाकिस्तानला पण सांगते. आणि काश्मीर हा भारतातलाच तुकडा आहे, परंतु जो काही गांधीच्या काळामध्ये नजर चुकीनं जे काही कायदे थ्रू करायचं राहून गेलं ते राहिलं होतं ते, पण पा काश्मीर हे भारताचा तुकडा आहे.
आणि ह्याच्यासाठी तुम्ही जे काही त्या सीमेवरती आमच्या लोकाला, पर्यटकाला फिराय गेलेल्या तुम्ही भारतीय नागरिकांना, आमच्या जवान जवान पुरुषांना तुम्ही मारलं रे, पण तुम्ही जिवंत राहणार आहे का? म्हणून तुम्ही हिंसक वळण जे कृत्य, वाईट कृत्य घाणेरडं करून त्या ठिकाणी जे हिंसक पसरवलं आहे त्याचा बी अंजाम आता भोगायला तयार राहावं लागेल. याच्यात काय होणार आहे? तुमची जाणार, आमची जाणार. म्हणून पाकिस्ताना माझा व्हिडिओ नागरिकांनी जास्तीत जास्त शेअर करावा. म्हणून पाकिस्तान कान उघडे ठेवून ऐक, शत्रूला कमजोर समजू नको आणि कोणताही गोरगरिबांचा जीव जाईल किंवा देशाची नासधूसी करून तुला काय मिळणार नाही, पण तू भारताची नासधूसी कराय बघशील, पण तुझासुद्धा नाश झालेला असेल. हे मला सांगायचं आहे आज की कुठेतरी जरासं तरी त्या बुद्धांनी शांतीनं क्रांती केली ती आठवा रे. आणि तुम्ही आपल्या आपल्या जागेवर राहा, होशमध्ये या, होशमध्ये या, लायकीत तुमच्या तुम्ही राहा. भारत हा प्रेमळू आणि मायाळू देश आहे, त्याला लगी लगी दयामाया येते, कोणताही आमचा भारतीय नागरिक असू दे, परंतु तो इतका तुमच्यासारखा हिजड्यासारखे कृत्य करणारा आमचा भारत देश आणि या भारतातला नागरिक नाही. म्हणून मला सांगायचं आहे, आज जे सव्वीस लोक तुम्ही त्या ठिकाणी मारले, त्या एक जणाचं तर सातच दिवस झाले ते लग्न लागून, काय मिळालं रे तुम्हाला? म्हणून आता ह्याचे परिणाम भोगायला सुद्धा तुम्ही तयार राहा, तुम्हाला शरण यावं लागल. आणि आज आमचे सव्वीस जण घालवले ना तुम्ही, अठ्ठावीस जण, याचा हिशोब तुम्हाला चुकता करावा लागेल. आणि जातीवरून जे तुम्ही वक्तव्य त्या ठिकाणी केलं की मुस्लिम वेगळे व्हा आणि हिंदू वेगळे व्हा, हे कृत्य तुमचं थांबलं पाहिजे. तुम्हाला लाजा वाटलं पाहिजे की भारतामध्ये सुद्धा आमचं बहुसंख्येने आमचा मुस्लिम आहे, जरी तो भारतीय नागरिक असला तरी देशाची फाळणी झाली त्या टायमाला काही इकडं मुस्लिम राहिले, काही तिकडं राहिले, आणि ह्याची जाणीव जरा राहिली पाहिजे, झाली पाहिजे, तुम्हाला भान ठेवलं पाहिजे थोडं तरी. हां, म्हणून मला सांगायचं आहे. आणि माझ्या इंडियन आर्मीसाठी, माझ्या मिलिटरी भावांसाठी मी एक गाणं पुन्हा म्हणणार आहे आणि मी याची आठवण करून देते. माझा व्हिडिओ जास्त शेअर करा. आज मी तीन दिवस झालं मी सतत देशाचे व्हिडिओ बघते, मला एवढं मनाला दुःख झालं, मला एवढं वाईट वाटतंय.
मला खूपच वाईट वाटतंय, म्हणून माझ्या मनात विचार आला की मला माझ्या देशावरती व्हिडिओ बनवला पाहिजे आणि काहीतरी मला दोन शब्द सांगायचे आहेत. म्हणून मी हे तुमच्यापुढं मी सादर केलं आहे. तर माझा व्हिडिओ तुम्ही जास्ती शेअर करा. आणि आपण रोज उठून कोणते तरी टेटस ठेवतो आहे, पण आपला टेटस, आपला फोकस आज आपले सैनिक ते सीमेवर आहेत उभा. एवढी तयारी चाललेली आहे, काय होईल? आमचा सैनिक त्या ठिकाणी अन्न न खाता कडेकोट उभा आहे, त्याचंही भान आमच्या नागरिकाला असलं पाहिजे. म्हणून मला हे गाणं म्हणायचं आहे. मी जे गाणं म्हणणार आहे, हे मेरे वतन के लोगो, तुम खूब लगा लो नारा, ये शुभ दिन है. उनको जरा याद करो कुर्बानी, जरा याद करो कुर्बानी.
जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आज़ादी, जब तक थी सांस लड़े वो, जब तक थी सांस लाश पड़े वो, जब तक थी सांस लड़े वो, फिर अपनी लाश बिछा दी. हो गए वतन पे निछावर, वीर थे कितने गुना गुमानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी. जब देश में थी दिवाली, वो खेल रहे थे होली. जब देश में थी दिवाली, वो खेल रहे थे होली. जब हम बैठे थे घरों में, वो झेल रहे थे गोली. जो शहीद हुए थे धन्य जवाओ अपने, थी धन्य हो उनकी जवानी. जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी. शेरों की तरह झपटे थे भारत के बहादुर बेटे, इस मुल्क की लाज बचाओ. इस मुल्क की लाज बचा बचाते मर गए बर्फ में लेटे. संगीन पे धर कर माथा सो गए वीर बलिदानी. जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी.
कोई सिख, कोई जाट मराठा, कोई गुर कोई गुरखा, कोई मद्रासी, सरहद पे मरने वाला, सरहद पर मरने वाला, हर वीर था भारतवासी. जो खून गिरा पर्वत पर, वो खून था हिंदुस्तानी. जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी. थी खून की लथपथ काया, थी खून से लथपथ काया, फिर भी बंदूक उठाया. दस दस को एक ने मारा, फिर गिर गए होश गवा के. जब अंत समय आया तो कह गए अब मरते हैं. खुश रहना देश के प्यारो, अब हम तो सफ़र करते हैं. क्या लोग थे वो दीवाने, क्या लोग थे वो अभिमानी, वो शहीद जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी. हे मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी. जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी. भारत माता की जय, जय हिंद. सगळ्यांना एकच सांगायचं आहे, माझा व्हिडिओ जास्त शेअर करा. मी पुढच्या व्हिडिओमध्ये काही माझे जे राहून गेले बोलायचं ते पुन्हा मी सांगणार आहे. म्हणून आपले टेटस जीवली कान, उठली कान, बसली कान, मी अशीन मी तशी. भावांनो, आपला टेटस आज तो दिसला पाहिजे की आपला भारत खळबळून उठलाय. काश्मीरमध्ये सव्वीस जण मारले आणि तोंडचं पाणी पळून गेलंय जवान जवान. तर आम्हाला आमच्या सैनिकासाठी आशीर्वाद मागितले पाहिजेत, भगवंताकड दुवा केली पाहिजे आणि आम्ही मनापासून त्यांच्याबरोबर राहिलं पाहिजे. म्हणून त्यांची याद करा, त्यांची आठवण करा. मरावं लागलं तरी शेवटच्या क्षणापर्यंत गोळी झेलतात आणि लढता लढता आपला प्राण देतात. मला खरंच मी सॅल्यूट करते या माझ्या सैनिकाला. सीमेवर लढताना आपला प्राण जरी चालला तरी तो लढत राहतो. याची आठवण कधीतरी करा, एवढंच सांगते मी आज आणि माझा थांबते या ठिकाणी. जय भीम, जय भारत, जय संविधान.